Hello everyone, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. सो आज आम्ही ना बाहेर आलो होतो, कारण मागच्या वीकमध्ये पण आम्ही बाहेर गेलो नाही, ह्या वीकमध्ये पण बाहेर गेलो नाही, त्यामुळे यांना बोलले होते की चला आपण बाहेर जाऊ. सो आता आम्ही इस्कॉन टेम्पलमध्ये आलेलो आहे, पण आणखी बंद आहे वाटतं, कारण लोक बाहेरच थांबलेले.
आता होईल सुरू.
टायमिंग किती त्याचा?
हम्म. चार वाजायला ओपन होतं, आता एक्झॅक्ट चार चार वाजलेले.
सो आता ओपन होईल, मग आम्ही आतमध्ये जातो. पण बाहेरून खरंच किती छान वाटतंय ना.
इथं इस्कॉन टेम्पल आहे आणि याच्या बॅक साईडला या बाजूला राममढी म्हणून आहे.
याच्याच बाजूला राममढी.
आता ते पण आमच्यासाठी नवीन आहे आणि हे पण नवीनच आहे.
हो, सो आता आम्ही बघू ते पण, आणि एकदा हे दाखवतो तुम्हाला सुद्धा.
हम्म.
आम्ही मध्ये आलेलो आहे, एवढी जास्त शांतता आहे ना, खूप जास्त. मंदिर एक नंबर आहे पण.
फोटो व्हिडिओ मनाई आहे, तरी सुद्धा आम्ही गुपचूप गुपचूप घेतोय.
हम्म. <laughs> आम्ही म्हणजे बरेच जण जे लोक आले ते ना राधाकृष्णाचे फोटो काढते, कारण ती मूर्ती एवढी छान आहे ना, अप्रतिम, त्याचा मोहच आवरत नाहीये कॅप्चर करायचं.
हम्म. मंदिर पण छान आहे आणि मेन म्हणजे शांतता.
खूप जास्त शांतता आहे.
हम्म.
वगैरे झालंय आणि आता आम्ही ना बाहेर येऊन बसलेलो आहे, कारण मध्ये भरपूर गर्दी वाढलेली आहे. आता बरेच लोक येत आहे, कारण याचा टायमिंगच चार वाजेचा आहे वाटतं ओपन व्हायचा, त्याच्यामुळे लोक येत आहे. आता आम्ही बाहेर बसलेलो आहे आणि माझे केस इग्नोर करा, कारण गाडीवर आलो तर खूप असे हे झालेले ते, कारण मी आधीची एक व्हिडिओ क्लिप पाहिली ना, खूप डेंजर झालेले.
नाही, चांगलं आहे. माझे पण हेल्मेट ना असे चपटे होते.
हां, आणि मंदिर बघा तुम्ही किती मोठं आहे.
हम्म.
रोडवर आहे पण अजिबात वाटत नाही हे मंदिर रोडवर आहे म्हणून, खूप मोठं आहे आतमधून पण.
हा, मोठं आहे चांगलं.
आणि
मंदिराच्या मंदिराच्याच एक्झॅक्ट समोर आम्ही आता असे मस्त डेस्क लावलेले आहे, तिथं बसलेलो आहे.
हा असे डेस्क आहे, तिथं आम्ही आता बसलेलो आहे. आणि याच्याच बाजूला राममढी आहे. आता पाच दहा मिनिटं इथं बसतो आणि त्यानंतर तिकडे जातो. सगळं दर्शन वगैरे झालं आणि हे ना गाडी आणायला गेले होते, गाडी तिकडेच ठेवलेली होती, आत्ता ते आलेले आहे. आता ते सगळं दर्शन घेतील आणि त्यानंतर समोर जाऊ. इकडे तर सगळे मंदिर आहे, त्याचे एकदा दर्शन घेऊन टाकायचे आणि त्यानंतर तिकडे जायचंय. इथेच आता ना गोशाळा सुद्धा आहे, तर हे ना त्यांच्यासाठी चारा घेताय. बऱ्याचशा गाई आहे. <laughs> बी थोडं थोडस कमी होता.
इथं आता गोशाळा आहे तर म्हणलं काहीतरी आपण पुण्य करावं. हा, तुला द्यायचं.
नाही नाही, मला भीती वाटती. सगळ्यांना थोडं थोडं टाका, उडतंय, आणखी घ्या वाटलंच तर. सो आता ते टाकते तोपर्यंत आम्ही समोर जातो. देवांचे दर्शन वगैरे झालेले आहे आणि ज्याची वाट बघत होतो त्याच ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे राममढीवर जाण्यासाठी. सग इथं एवढे सगळे देव होते ना, सगळ्यांचे दर्शन वगैरे घेतले, खूप जास्त मंदिर होते. आणि आता त्या ठिकाणी आलेलो आहे जिथं राममढी आहे. एवढ्या माग आहे ना, ते आम्हाला सापडलं नव्हतं.
<laughs> आम्ही केव्हाच बघतोय, जे आपल्याला गुगलवर फोटो मध्ये दिसलं ते मंदिर कुठे आहे नेमकं, कारण की दिसायला खूप छान होतं ते ब्लॅक कलरचं.
तर आता ते दिसलं आम्हाला, तर जरा मनाला भारी वाटलं.
हा, आणि खूप जास्त माग आहे ते, मी दाखवते.
हम्म.
हे इथं वरती ना चढून जायचंय.
हम्म.
सो आता आम्ही जातो आणि दाखवतो तिथं काय येतं.
आता आम्ही चाललेलो आहे गुफामध्ये. हे बघा, चल तो जाय पहिले गुफामध्ये. वेगळंच मंदिर आहे आतापर्यंत बघितलेलं आहे बा.
फोन आला.
हम्म.
हा, फर्स्ट टाइम बघितलं. हे दगड बघा त्याचे कसे.
हम्म. बापरे, प्रॉपर दगड आहे.
हा,
कोरलेलं आहे काय मंदिर?
काय माहिती.
हम्म. पायऱ्या पंपा कशा आहे, <laughs> वेगळं वाटतंय ना,
हम्म
काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स. हा.
हो, हे बघा किती छान दिसतंय ना.
हम्म. ते फ्लॅग पाय किती मोठा आहे.
बापरे, किती लांब लचक येतो.
हम्म. बापरे, पायऱ्या तर डायरेक्ट जागीच वर आहे बाबा.
हळू या तुम्ही बघून.
हम्म.
खूप छोटे छोटे पायऱ्या आहे ना.
हम्म. <laughs> इथं मंदिर आणि वरून असा व्ह्यू आहे, एक नंबर. छोटीशी मूर्ती इथं, जय भोले. आणि आकांक्षा बापरे बरीच वर गेली.
हा, दम लागला थोडस चढलं.
किती हवा आहे ना इथं, <laughs> भारी वाटतंय.
हम्म थोडं.
बापरे, तेव्हा किती वर आलेलो आहे.
हम्म
भारी मंदिर आहे, काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स.
हो,
आणि इकडे नदी सुद्धा आहे, जी की सुरत मध्ये सगळीकडे दिसते. ही आहे तापी नदी.
आपण तिकडे पण जाऊ. हा,
हा जाऊ ना.
तर ती ना ही दत्तांची मूर्ती आहे. आम्हाला वाटलं काहीतरी असं. आणि इकडे नदी किती मोठी आहे ना. बापरे, पाणी बघा तिला, खूप मोठी. भरपूर वरती आलेलो आहे. आता खाली जायचंय आम्हाला. चला, बाकीचे वेटिंग वर आहे.
आम्हाला वाटलं होतं एवढ्या वर येऊन काहीतरी मोठं असन, पण इथं छोटासा निघलं.
हा, कारण गुफामध्ये पण आहे ना काहीतरी.
हा
या गुफांमध्ये पण मंदिर आहे वाटतं, कारण हे खाली गेले तिथं पण एक गुफा आहे. आता मी सुद्धा जाते आणि बघते काय. ह्या पायऱ्यांवरून जायची एवढी जास्त भीती वाटतीये ना, खूप छोट्या छोट्या आहे, भीती वाटती खूप पायऱ्यांवरून. हा,
चलो हम जा रहे गुफा में.
येस. कशाचं मंदिर आहे?
नाही इकडे इकडे.
इकडं काहीच नाहीये. चला,
हम्म.
एवढे छोटे छोटे रस्ते, बापरे, दोन माणूस तर कसंच नाही जाऊ शकत.
ए घोडे बघ.
अरे इथं घोडे पण आहे. इकडं पण आहे का?
हा
इकडं आहे वाटतं,
परत वर जायचं इकडं.
काय माहिती, राऊंड आहे वाटतं.
हम्म.
बापरे बाप, पाय नक्की दुखणार आहे माझे. छान आहे पण खूप सुंदर आहे. आतमध्ये चालले, काय माहिती काय.
<laughs> हम आए गुफा में कुछ अनोखा देखने के लिए.
बापरे, मला तर भीती वाटती आहे. वाटतं काहीतरी काय काय माहिती.
होय, कोण नाही मधी, घाबरलो मी.
अ, चला ना, मला आता भीती वाटती. हे असं बोलते का? बापरे, आहे पण काहीतरी आहे.
वाव,
काय
कुछ तो है गुफा में.
या इकडं पण मंदिर आहे. एकटं येण्यासाठी भीती वाटायचंच काम इथं.
हम्म
एकटं येणं म्हणजे, कारण खूप आतमध्ये.
बापरे,
हो एम जी
ए, आता बाहेर कसं निघायचं?
मुद्दाम मला भीती वाटती म्हणून आता घाबरवते मला.
कोणीच नाही इकडे.
बाप रे बाप, एकदम सायलेंट. किती सायलेंट आहे.
हम्म.
बाहेर कुठून? इकडूनच निघायचंय वाटतं.
नाही ते पण.
जिकडून आलो तिकडूनच आहे ना.
हम्म.
वाव, महादेवाचं किती सुंदर फोटो आहे. कुठून आलो होतो? हा इथून.
आता आम्हाला बाहेर जायचा रस्ता सापडत नाही, आम्ही आता फसलेलो आहे इथे.
सांगा ना, इथूनच आहे ना?
किती जास्त घाबरली बाई.
मला भीती वाटतीये, सांगा ना. इथं
अरे इकडे इकडे इकडून जायचं बाहेर.
हे काय मग?
सगळीकडून रस्ते यायला बिन जायला बिन.
कोणीच नाहीये, एक तर आम्ही दोघच आहे. काय बंद आहे.
छान आहे पण गुफा, गुफा छान आहे.
हो छान आहे, चला.
हिला असं झालं आता कधी बाहेर निघते कधी.
जास्त घाबरले.
आणि फायनली आम्हाला आता बाहेर जायचा रस्ता सापडलेला आहे.
ये अरे बापरे, निघलो बाबा कसं तरी, कारण कोणीच नव्हतं मध्ये बरं का, फक्त दोन मुलं आणि आम्ही दोघं होतो. हॅलो, कुठून निघलो?
आम्ही आता आलेलो आहे गुफेच्या वरती. ही पा, इथंच येऊन थकली आणि बसली. थोडस चढली हे बघा एवढं आणि बसली.
अगोदर तिथून पूर्ण वरती गेलो होतो आम्ही. हा
हा, इथं आम्ही फोटो व्हिडिओ पण काढले. छा भारी फोटो आले आहे ना.
हम्म, मस्त आले.
हम्म चला आता बसायचं चला चला.
थोडा वेळ बसू मग जाऊ.
बरं, आता
नदी जवळ आलेलो येण्यासाठी ना, त्या तिकडनं रस्ता होता आणि चक्क किती जवळ नदी आहे. <laughs> आम्ही दोघं इथं आणि इथं नदी. नदी पण किती मोठी नदी.
मोठी तापी नदी.
बाप.
बापरे बाप.
चला एक एक बॉटल आणि का एक एक बॉटल भरून पाणी पिऊन घेऊ.
हा सी घाणेरडं आहे ते पाणी, किती क पिण्याच्या लायकीचं पण नाही. आणि त्या तिथं ना बोट सुद्धा आहे, बोट राईड पण केल्या जाते, पण खूप जास्त भीती वाटते.
हम्म. पाणी असं निळं निळं दिसतंय ना इकडे जरा पाहिलं तर.
हम्म किती सुंदर दिसतंय खरं, एकदम रिलॅक्स वाटतंय.
वाव, एक नंबर येऊ.
बरेच जण इथं ना, हा बरेच जण इथं चिल करायला येतात.
आणि असं थंड पण वाटतंय एकदम. हम्म.
बापरे, ते बोट तिकडे चालू झाली, पण मला इकडे भीती वाटते. सेफ्टी जॅकेट नाहीये, काहीच नाही.
हम्म. पलटी हुआ गया, जिसको तैरना नहीं आता उसको.
अवघड खरंय.
हम्म.
चला त्या तिथे जाऊ आपण समोर फोटो काढायला.
पहिले तिकडे होतं तेव्हा म्हणे इकडे या, आता इथं आलं तिकडे म्हणते तिकडे चाला.
अगोदर तिथं गर्दी होती त्यामुळे मी बोलले.
हम्म. आणि आता इकडं खूप सारा टाइम स्पेंड केला, फोटो व्हिडिओ काढले, पाण्याचा निसर्गाचा आनंद घेतला आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी, कारण की खूप सारा वेळ होईल नंतर परत थोडंसं काम पण आहे घरी गेल्यावर. तर आम्ही आता घरी जातो.
येस येस
रेडी झालं फोटो?
झाले.
हिला फोटो किती पण काढा, त्यातले समजा आपण दहा काढले, दोनच फोटो आवडतात.
येस.
<laughs> हिची खासियत आहे.
आणि नेमकं मी आज चष्मा घरी ठेवलाय, मला माहितीच नव्हतं हे तिथे म्हणून.
हम्म.
तर जे काम होतं ते सुद्धा झालेलं आहे आणि चाललोय आता घरी. अंधार पडलाय घरी जाण्यासाठी. किती वेळ झाला?
हा.
हा ना, आता ट्रॅफिक तर एवढी राहीन, बापरे, ट्रॅफिकचा तर विषयच नाही काही. हा
हम्म.
संध्याकाळच्या वेळेस ट्रॅफिक खूप जास्त राहते, त्यामुळे ना जास्त वेळ लागेल आता घरी जायला. जिथं पाच मिनिटं लागते तिथं पंधरा मिनिटं इझी लागते. ना आता फ्रेश वगैरे झाले आणि घरी आल्यावर पहिले ड्रेस चेंज केला. मी यांचं टी शर्ट घातलेले, हे आता बाहेर गेले, त्यांना माहिती नाही आणखी, आल्यावर बघू आपण. सॉरी, आल्यावर बघू त्यांची रिॲक्शन काय असती तर. कारण त्यां म्हणजे फर्स्ट टाइम घातलं मी, आणखी दुसरा आहे ब्लॅक कलरचा, ते घालत असते, त्यामुळे त्यांना ते टी शर्ट माहिती की ही घालती म्हणून त्यांनी ते मलाच देऊन टाकलं. पण हे आज मी फर्स्ट टाइम घातलेलं आहे, त्यांची रिॲक्शन काय असती मी आल्यावर दाखवते.
अय, साडेसवर कब्जा केला काय?
काय
एक अं, तो ब्लॅक घालते घालते, आता ह्यो बी कब्जा केला का? ऐसा नाही चालत.
माझा आहे तो, माझा आहे.
चालेल, तुझे सारे मला देऊन टाक, माझे तू घेऊन टाक.
आता यांचे टी शर्ट मला आवडतात आणि मला येतात, तर मग का नाही घालणार आहे मी? तुम्ही असे टी शर्ट घ्यायच नका, हे असे कॉलरवाले घेत जा, म्हणजे मग मला घातल्या जाणार नाही.
हा, काही करणं पडा आता काहीतरी टेक्निक. तर आम्ही वॉकिंगला आलो होतो आणि वॉकिंगला जाता जाता आम्हाला एक अ, लस्सीची गाडी दिसली. तुम्ही बघत असाल माझ्या पाठीमागं. तर आम्हाला ते बघून लस्सी पिण्याचा काही मो आवरला नाही, स्पेशली इला. हे बा, आम्ही आता लस्सी ऑर्डर केलेली आहे. इतकी थंडी असून सुद्धा आम्ही, म्हणजे आम्ही नाही, इना इना मला लस्सी प्यायला भाग पाडलेलं आहे.
हा, लस्सी पितोय थंडी.
तर मी आता लस्सी पितो आणि
अंगात स्वेटर घातलेलं आहे मी थंडीमुळे, तरी एवढी थंडी लस्सी पिते.
हा, तर चला आम- आम्ही आता लस्सी पितो. अं, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि हक्काने सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.